मुख्यमंत्री झालो पाहिजे. ही ऊर्जा या संदेश यात्राच्या माध्यमातून या या युवकाला देण्याचं काम या संदेश यात्राचं आहे. आनंद हे वाटतो की या गावाला चार वाजेची वेळ दिलेली होती, आठही वाजले तरी समाज या रस्त्यावर अहिल्या संदेश यात्रेची वाट बघतोय. म्हणून माझा हा समाज वाड्या दऱ्या खोऱ्यात नाही तर गावगाड्यात नाही तर हा समाज या संदेश यात्राच्या माध्यमातून एकजूट होतोय आणि हीच मोठं कमाई या राजमाता अहिल्यादेवीने या देशामध्ये केलेली आहे, याच्यातून हे दिसून येतं. म्हणून या
जय मल्हार बांधवांनो, आज अहिल्या प्रबोधन यात्रा ही तलवडा या गावामध्ये आलेली आहे. वैजापूर आणि गंगापूर तालुक्यामध्ये संपूर्ण गावोगावी, खेडोपाडी, बांधावर जाऊन, मेंढपाळांच्या वाडेवस्तावर जाऊन अहिल्या संदेश यात्रेच्या माध्यमातून समाज जागृती आणि समाज प्रबोधन करण्याचं काम बाळासाहेब असतील, सुनीलराव असतील, त्यांची सगळी टीम या माध्यमातून करत आहे. आज तलवाडा गावामध्ये या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद समाज बांधवांचा तुम्ही पाहू शकतो. या यात्रेच्या माध्यमातून समाजातल्या तळागाळातील जोही समाज घटक आहे, जो समाज प्रवाहापासून वंचित आहे, समाज प्रवाहामध्ये आला नाही, तो वाड्या वस्त्यावर राहणारा मेंढपाळ बांधव असणारा हा गोरगरीब शेतकरी कष्टकरी समाज मुख्य प्रवाहात यावा आणि या समाजाला एक वेगळी दिशा मिळावी यासाठी ही समाज जागृती होत आहे. या माध्यमातून तुम्ही पाहू शकता उदंड.